नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन हजार पाच पूर्वीपासून नोकरी करणाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंतचे सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. तर जुन्या पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. तर पेन्शनधारकांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दोन हजार पाच पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ओ पी एस म्हणजेच जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. तर दोन हजार पाच पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार पाच किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू केली आहे त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. तर गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना ओ पी एस देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. तर गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. तर या अंतर्गत राज्यातील साठ हजाराहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. तर याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सरकारी नोकरीत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिले जाणार आहे. तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नव्हते, त्यामुळेच जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. तर ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.